Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. राशीनुसार कोणत्या रंगाचे कपडे घालावे हे आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. खरेदीला गेल्यावर तुम्ही विशिष्ट रंगाचेच कपडे का निवडतात? तुमच्याकडे त्या रंगाचे बरेच ड्रेस असतील तरी तुम्ही पुन्हा तेच कपडे का घेता? याचा कधी विचार केलाय का? नाही ना? तर हे असे होण्याचे कारण म्हणजे तुमची रास आहे. तुमची रास तुम्हाला काय आवडते काय नाही यावर प्रभाव पाडते. तसेच ती तुम्ही कोणत्या रंगाचे कपडे घातल्यावर तुम्हाला लाभ होतील हेही ठरवते. निसर्गाशी संबंधित प्रत्येक रंगात एक प्रकारचा गुण असतो. जेव्हा आपण रंगाच्या गुणांचा योग्य समन्वय साधतो तेव्हा आपल्याला अनेक लाभ होतील. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशींसाठी वेगवेगळे शुभ रंग देण्यात आले आहे. जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात राशीनुसार रंगांचे कपडे घातले तर जीवन जगण्यास लाभदायक ठरेल. चला तर मग बघूया राशीनुसार तुम्ही कोणत्या रंगाचे कपडे निवडावे. नंबर एक आहे मेष राशी. मेष राशींचा स्वामी मंगळ असून त्याला नेहमीच लाल रंग आकर्षित करतो. त्यामुळे मेष राशीच्या जातकांनी लाल रंग किंवा त्याच्याशी मिळता जुळता रंग वापरावा. नारंगी, मरून हेही रंग तुम्ही वापरू शकता. धार्मिक कार्यात तुम्ही विशेष करून लाल रंगाचे कपडे परिधान करावे, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. नंबर दोन आहे वृषभ राशी. वृषभ राशींसाठी गुलाबी रंग सर्वात शुभ मानला जातो. दैनंदिन जीवनात गुलाबी रंग किंवा त्याच्याशी मिळता जुळता रंग निवडल्यास तो तुमच्या आयुष्यात शुभ घटना घडवू शकतो. पूजाविधीवेळी स्त्रियांनी गुलाबी रंगाची साडी तर पुरुषांनी गुलाबी रंगाचा कुर्ता घालावा. नंबर तीन आहे मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक स्वभावाने शांत असतात. हिरवा रंग नेहमीच त्यांचं व्यक्तिमत्व जाहीर करतो. त्यामुळे आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर पूजाविधीमध्ये हिरव्या रंगाचेच कपडे घालावे.
नंबर चार आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्रमा आहे. या लोकांसाठी पांढरा किंवा फिक्कट निळा या रंगाचे कपडे घालावेत. तसेच हे रंग शुभ असतात. कर्क राशीच्या लोकांनी धार्मिक कार्यात व पूजेदरम्यान हिरव्या रंगाचे कपडे परिधान केले तर त्यांच्या आयुष्यात कधीही तणावाची स्थिती उद्भवत नाही. त्यामुळे आर्थिक लाभही होतो. नंबर पाचवी रास आहे ती सिंह राशी. सूर्यदेव हा सिंह राशीचा स्वामी मानला जातो. असे मानले जाते सिंह राशीच्या लोकांनी सोनेरी, पिवळा किंवा नारंगी रंगाचे कपडे परिधान केले तर त्यांच्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहते. पूजा कार्यात पिवळ्या रंगाचे कपडे अवश्य घालावे. सहावी राशी आहे मन कन्या राशी. कन्या राशींचे स्वामी बुधदेव आहेत. कन्या राशीच्या जातकांनी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्यास जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत होते. धार्मिक कार्यात हिरवा रंग किंवा हिरव्या रंगाशी मिळते जुळते रंगाचे कपडे वापरावे. गणपती उत्सवात आवर्जून हिरवा रंग वापरावा. नंबर सात तूळ राशी. तूळ राशीचा शासक ग्रह शुक्र मानला जातो. शुक्र हा सौंदर्याचा ग्रह असल्यास असल्याचे मानले जाते. त्यामुळे गुलाबी, पांढरे रंगाचे कपडे परिधान केले तर ते तुमच्या जीवनात समृद्धीचे कारक ठरेल. पूजा विधीमध्ये या रंगाचा वापर नक्की करावा. नंबर आठ आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ मानला जातो. म्हणजे दर्शनी शास्त्र म्हणतात. त्यामुळे वृश्चिक राशीच्या पुरुषांनी व महिलांनी लाल रंग किंवा त्याच्याशी मिळता जुळता रंग वापरावा. नारंगी, मरून हेही रंग वापरू शकता. धार्मिक कार्यातून विशेष करून लाल रंगाचे कपडे परिधान करावे. लक्ष्मी पूजनाच्या वेळी लाल रंगाची साडी नेसल्यास त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल. नंबर नऊ धनुराशी. धनुराशीच्या जातकांनी पूजेमध्ये जांभळे आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. लहान मुलांनाही या रंगाचे कपडे घ्यावेत. हा रंग तुम्ही दैनंदिन जीवनात वापरला तर तुमच्या जीवनात समृद्धीचे आगमन होईल.
नंबर दहा मकर राशी. मकर राशीच्या जातकांनी डार्क निळा, फिक्कट जांभळा या रंगाचे कपडे घालावे. धार्मिक कार्याचे कार्यात या रंगाचा समावेश नक्की करावा. ते तुमच्या कुटुंबाच्या आनंदासाठी भाग्यकारक ठरेल. अकरावी राशी आहे कुंभ राशी. शनी हा कुंभ राशीचा स्वामी ग्रह मानला जातो. त्यामुळे पूजा विधीमध्ये जर तुम्ही लाईट निळा किंवा राखाडी ग्रे रंगाचे कपडे परिधान केले तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडण्यासाठी ते फायद्याचे ठरेल. बारावी राशी आहे मीन राशी. मीन राशीचा स्वामी गुरु ग्रह आहे. या राशीच्या लोकांनी गडद पिवळा आणि गुलाबी रंग नेहमी वापरायला पाहिजे. हे दोन्ही रंग तुमच्यासाठी सर्वात शुभ रंग मानले जातात. जर तुम्ही पूजा विधीमध्ये गुलाबी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घातले तर ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.